नमस्कार मैत्रिणींनो, ब्लाऊज कटिंग या चॅनलमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. तर आज आपण पफ स्लीवची कटिंग पाहणार आहोत. तर इथं डबल फोल्ड घडी घेतलेली आहे आणि आणखी एक घडी केलेली आहे, म्हणजेच चार फोल्ड केलेले आहे. तर आता इथं आपल्याला बरोबर बरोबर करून घ्यायचे आहे घडी आणि रुंदी घ्यायची आहे छातीचा चौथा भाग. इथं छत्तीस साईजचं बाहीचं कटिंग आहे, तर मी इथं नऊ इंच घेतलेली आहे रुंदी. आता इथे एक सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे, कमी जास्त कपडा होऊ नये म्हणून. त्या लाईनपासून वर आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची आहे दहा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून इथं अकराची घडी घेतलेली आहे. आता एक सरळ लाईन इथं ड्रॉ करायची आहे. आता इथं वर मी पफसाठी दीड इंच घेतलेला आहे. मला इथं जास्त पफ नको आहे, त्याच्यामुळं मी दीड इंच घेतलं. तुम्ही अडीच किंवा तीन इंचापर्यंत पफ घेऊ शकता. तर इथं कॅप हाईट घेतली मी साडेतीन इंच. आता रुंदीचं निम्मं केलं आणि तिथे एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने स्लीव्जला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी दीड इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने या दीड इंचापर्यंत आकार द्यायचा आहे. तर हा मागचा आकार चुकीचा आहे, अशा पद्धतीने आकार देऊन घ्या. तर आता इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे साडेपाच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथं फिटिंग लाईन आणि ही मार्जिन लाईन जोडून घ्यायची आहे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. पफ स्लीवची एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण हे समोरचं कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपली पफ स्लीव आहे. तर दोन्ही साईड साईडनं आपल्याला इथं दोन दोन मिऱ्या घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि ही स्लीव्ज आपली तयार होणार आहे.